अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. फतकल मारून लाडू कंटाळला, फतकल मारून लाडू कंटाळला. तुणकन ताटलीच्या बाहेर पडला, तुणकन ताटलीच्या बाहेर पडला. गड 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 कोलांटी रंगली, गड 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 कोलांटी रंगली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. कुशीवर झोपून करंजी दमली, कुशीवर झोपून करंजी दमली. चंदेरी साडी सावरीत उठली, चंदेरी साडी सावरीत उठली. टाचांचे बूट घालून मिरवीत गेली, टाचांचे बूट घालून मिरवीत गेली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. उकडायला लागले चिरोटे रावांना, उकडायला लागले चिरोटे रावांना. पांघरूण फेकून तो पण चालला, पांघरूण फेकून तो पण चालला. शेवेची काठी त्याने हातात धरली, शेवेची काठी त्याने हातात धरली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. जाळीतून वारा घेऊन अनारसा पेंगला, जाळीतून वारा घेऊन अनारसा पेंगला. चकलीने काटे टोचून त्याला उठवला, चकलीने काटे टोचून त्याला उठवला. हातात हात घालून दोघे निघाले, हातात हात घालून दोघे निघाले. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली.
ताटली बिचारी घाबरून गेली, ताटली बिचारी घाबरून गेली. थांबा रे थांबा ओरडायला लागली, थांबा रे थांबा ओरडायला लागली. सगळ्यांना पकडायला ती पण धावली, सगळ्यांना पकडायला ती पण धावली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली. फराळाची ताटली चालू लागली, फराळाची ताटली चालू लागली. अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली, अशी कशी बाई ही गंमत झाली.